नमस्कार, Tuhi re majha mitwa या मालिकेमध्ये आपण पाहत आहोत राकेश हा अंजली आणि आजीला दोघींनाही कुलदेवतेच्या दर्शनाला घेऊन गेलेला असतो आणि पाटील त्यांच्या मागावर असतो. कुलदेवतेचं दर्शन करून आजीला आणि अंजलीला फार छान वाटतं. आजी बोलवू लागतात की तुम्ही दरवर्षी इथे येत जा, प्रसन्न वाटतं इथल्या वातावरणामध्ये. आणि राकेश म्हणतो हो, आमचं आता बाळ येणार आहे, त्याच्यामुळे आता आम्ही दरवर्षी नक्की कुलदेवतेच्या दर्शनाला येत जाऊ. आणि जेव्हा तो मागे वळून पाहतो त्यावेळेला त्याला त्याच्या पाठलाग करताना पाटील दिसतो आणि हा तर अर्णवचा माणूस, हा माझा पाठलाग करतोय काय, आता याला चांगलाच धडा शिकवते असं म्हणत आता मनातली मनात इथे राकेश एक गोष्टीचा विचार करू लागतो. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल, ईश्वरी पीठ मळत असते, तिची झालेली गडबड तिला मदत करण्याच्या प्रयत्नात आणखी जास्त पाणी पिठामध्ये ओतून अर्णवने ठेवलेलं असतं. त्याच्यावरती इथे ईश्वरी चिडते की तुम्ही ना पहिले इथनं बाहेर जा, तुम्ही माझे सगळे कामं वाढवून ठेवले. त्याच वेळेला तो तिच्याकडे पाहतो, तिच्या चेहऱ्याला पीठ लागलेलं असतं, तो ते पीठ पुसून देत असतो आणि ती त्याला मग म्हणू लागते की आता तुम्ही जाऊन गुपचूप आपापल्या कामाला बसा, मी काय करते त्याच्याकडे अजिबात लक्ष देऊ नका आणि अजिबात येऊ नका बरं, मी काय करते बघायला, फक्त तुम्ही तुमचं काम करत राहा, मला खूप त्रास दिला आहे आज तुम्ही, असं म्हणते आणि त्याला ती गप्प बसायला सांगते. का कुणास ठाऊक तिला ते घडलेल्या गोष्टी आठवू लागतात, तो स्पर्श, ते झालेली गडबड, ब्रेड देताना राकेशने बोट पकडलं, मोबाईल खाली पाडत त्याने इथे ईश्वरीच्या पायांना स्पर्श केला, खूप घाणेरडा प्रकार त्याला तिला आठवतो आणि अर्णवच्या लक्षात येतं की ही फार टेन्शनमध्ये दिसते. मग तो तिचं मूड बदलण्यासाठी तिच्याजवळ जाऊन इकडच्या तिकडच्या गप्पा गोष्टी करू लागतो आणि मग ती त्याला म्हणत असते, तुम्हाला कसं कळतं माझ्या मनात काही गोष्टी चालल्या आहेत, तर तुम्ही कसे मला लगेच समजून घ्यायला लागलेत, माझा मूड चेंज करण्यासाठी तुम्ही इथे आलात ना. आणि अर्णव हो म्हणतो. पुढे आपल्याला असं पाहायला मिळेल की राकेश हा अंजलीला सांगत असतो की आजी झोपली की नाही, त्यांना बरं वाटतंय ना, खूप मोठा प्रवास झाला त्यामुळे त्यांची दगदग झाली असेल आणि तुझी पण खूप गडबड गोंधळ झाला आज, दगदग झाली, तर तू पण ना आराम कर आणि आजीला एकटं सोडू नको, आजी वेगळ्या ठिकाणी आल्या आहे, त्यांच्याकडे आपलं लक्ष द्यायला हवं, तुम्ही दोघी ना आज एकत्र झोपा, म्हणजे एकमेकींकडे तुम्हाला लक्ष देता येईल आणि मी झोपेल इथे, माझं काही नाही. इथे अंजली म्हणते खरंच किती विचार करता तुम्ही प्रत्येक व्यक्तीचा, आजीला एकटं सोडायचं नाही, किती चांगले विचार आहेत तुमचे. आणि इथे खरं तर तिला माहितीच नाही राजेशच्या मनात काय चाललंय, त्याला आता रात्री मुंबई गाठायची आहे, त्याला अंजलीला सोडून ईश्वरीला भेटायला जायचं आहे, ही गोष्ट कोणाला माहितीच नाही त्याचा प्लॅनची. आणि इथे अर्णवला मात्र सारखी टेन्शन असतं की हा नक्की कशासाठी गेला आहे, याच्या डोक्यात नक्कीच काहीतरी प्लॅन शिजत असेल, पण नक्की काय प्लॅन तो तर काही कळेना. आता पाटीलला फोन करून विचारलं होतं, सांगतो की संध्याकाळ झाली, इथे ते पोचले, आजच्या दिवस ते इथे स्टे करणार आहे आणि उद्या सकाळी निघणार आहे, तरीही मी इथेच आहे आणि त्यांच्याकडे लक्ष ठेवतो, तुम्ही अजिबात काळजी करू नका, असं पाटील जेव्हा अर्णवला सांगतो तेव्हा अर्णवच्या जीवात जीव येतो. त्याच वेळेला इथे ईश्वरी जागी होते झोपेतनं, ती म्हणते बापरे संध्याकाळ झाली, मी किती वेळ झोपले. तर तो म्हणतो तू रात्रभर जागरण केलंस ना गं, म्हणून तुला एवढी झोप लागली, त्याच्यामुळेच तुला उठवलं पण नाही, आराम पण शरीरासाठी महत्त्वाचा असतो, तू आराम कर.
तर ती म्हणते बस झालं आता मला फ्रेश वाटत आहे. मग तो तिला पाणी प्यायला देतो आणि सांगतो की पाणी पी. तर ती म्हणते एवढी काळजी कशाला माझी करताय तुम्ही, मला ना खरंच तुम्ही इतकी काळजी करता त्या गोष्टीचं सहनच होत नाही की माझ्यामुळे तुम्हाला त्रास होतोय. तर तो म्हणतो त्रास वगैरे काही नाही, आपण एकमेकांची काळजी घेऊ शकतो, आपण फक्त भांडायचं नाही असं ठरवलं आहे, एकमेकांची काळजी घ्यायची नाही असं नाही ठरवलेलं. असं म्हणत ते दोघं जण गप्पा मारतात आणि ईश्वरीला तो विचारतो तुला पश्चाताप झाला का माझ्याशी लग्न करून? तर तो म्हणतो ती म्हणते मला पहिले खूप त्रास झाला पण आता मला कळतंय की मी एकदम सेफ जागेवर आहे. पुढे आपल्याला पाहायला मिळेल की रात्र झाल्यानंतर अर्णवला ऑफिसमधनं फोन येतो. एक महत्त्वाची मीटिंग आहे, त्या मीटिंगमध्ये जोपर्यंत अर्णव बोलत नाही तोपर्यंत मीटिंग सक्सेसफुल होणार नाही आणि आपली डील होणार नाही, नाही तर खूप मोठं नुकसान आपल्या कंपनीला भोगावं लागेल. त्याच्यासाठी आता अर्णवला कंपनीत जावंच लागेल. ह्या गोष्टीला तो नकार देत असतो. ईश्वरी सगळं काही ऐकते आणि ती म्हणते की कंपनीत होणारं नुकसान मला काही पाहावे ना, तर तू त्या मीटिंगसाठी जा. इथे अर्णव तिला एकटं सोडून जायला तयार नसतो. मग ती त्याला म्हणते की बघ तो राक्षस तिकडे जाऊन बसलाय, त्याच्यामुळे आता त्याचं टेन्शन नाही, तुम्ही नक्की जा, कारण कंटेनर मागच्या वेळेला पडला आहे त्याच्यामुळे झालेलं नुकसान आणि आता हे दुसरं नुकसान मला तरी नाही आवडणार, माझ्यामुळे झालेलं नुकसान, त्यापेक्षा तुम्ही जा. मग तो काय करतो, पहिले पाटीलला फोन करून विचारतो नक्की ते तिथेच आहे ना. मग तो म्हणतो हो मी इथे समोरच उभा आहे, इथून काही राकेश बाहेर पडलेला नाही आणि तो रूममध्येच आहे. असं म्हटल्यानंतर इकडे अर्णवच्या जीवात जीव येतो, पण तिथे त्याला माहितीच नाही का मागच्या दाराने हा राकेश निसटलाय गेलाय मुंबईला. इथे तो तिकडे म्हटल्यानंतर निघोरपणे इथे अर्णव ऑफिसला जायला तयार होतो, पण इथे ईश्वरीला सांगून जातो की दर्जा उघडायचं नाही, काय वाटलं की लगेच फोन करायचा. तर ती म्हणते हो रे बाबा मी तुला नक्की फोन करेल, तुम्ही अजिबात काळजी करू नका, ऑफिसची मीटिंग पहिले महत्त्वाची ती करा, असं म्हणत ती त्याला जायला सांगते. आता इथे रात्र झाल्यानंतर येतो तो राकेश. राकेशची एंट्री झाल्यानंतर ईश्वरी फार घाबरते, त्याला पाहून जोरजोरात रडू लागते, मदतीसाठी हाक मारू लागते. राकेश तिला म्हणतो की मी इतकं छान प्लॅनिंग केलं आहे, इथं कोणीही नाही आहे, फक्त तू आणि मी, मी आणि तू, आपण दोघं सोडून कोणी नाही. आता तुला माझं होण्यापासून कोणीच वाचू शकणार नाही, तू माझी होणार. ती घरभर पुढे पळती, त्या तिच्या मागे आणि हा राक्षस पळतोय तिला मिळवण्यासाठी. त्याच वेळेला पाठीमागून अर्णवची हाक येते आणि अर्णव त्या राकेशला पकडतो, त्याला बाजूला ढकलतो आणि ईश्वरी खूप घाबरलेली रडत असते. ती घट्ट मिठी मारते आणि आपल्या अर्णवला आणि सांगते की वाचवा मला. आणि इथे तो त्याला म्हणू लागतो तुला काय वाटलं, ती एकटी आहेस, तू तिचा फायदा घेशील, तसं मी होऊ देणार नाही आणि तू तिच्यापासून दूर राहायचं नाही तर आज फक्त तुझा गळा दाबला आहे, उद्या तुला मारूनही मी टाकू शकतो. चला तर मग पुढे येणारा नवीन ट्विस्ट पाहायला आपल्याला मिळणार आहे, तेव्हा चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा. आपण पुन्हा भेटूया. धन्यवाद.